Pune Nashik औद्योगिक जो द्रुतगती महामार्ग क्रमांक रद्द रद्द करावा याची जी काही तुमची बाधित शेतकऱ्यांची जी काही अपेक्षा आहे सरकारकडनं, तर तुम्ही आज हे साखळी उपोषण इथं आयोजित केलेलं आहे, नेमकी सरकारकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत, काय सांगाल?
आमची सरकारकडनं एकमेव अपेक्षा आहे की हा हायवे आम्हाला नको आहे, कारण त्याच्यात तुम्ही काय रेट वाढून दिले काय, आमचं सर्व बागायत क्षेत्र आहे आणि बागायत क्षेत्र असल्यामुळं इथं जर एखाद्याचं एक एकर गेलं, दोन एकर गेलं, इथं कोण त्याला दुसरीकडे जागा मिळणार आहे. त्यामुळं आम्हाला मागणी म्हणजे फक्त हा रस्ता, इथं पाच किलोमीटर हायवे आहे पुणा नाशिक हायवे, उलट तुम्ही चाकण ते मोशी भोसरीपर्यंत त्या रस्त्याला अजून गती द्या, तो रस्ता चांगला रुंद करा, त्याच मार्गाने नाशिकला जाता येईल, पुण्याला जाता येईल. ह्या हायवेचं हे सगळे शेतकरी बाधित होत आहेत, त्यामुळे आमची मागणी फक्त एकमेव आहे, हा रस्ता आम्हाला नको.
राजुरी गावच्या सरपंच प्रियाताई हडवळे ह्या देखील आपल्या सोबत आहेत. बाधित शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी या साखळी उपोषणात त्या देखील सामील झालेल्या आहेत, तर त्यांचं देखील आपण बाधित शेतकऱ्यांबद्दल काय आहे त्यांचा पाठिंबा हे त्यांना विचारूया. ताई, काय सांगाल?
आज या ठिकाणी आमच्या राजुरी गावावरून जो द्रुतगती महामार्ग जातोय त्यामुळे खरं तर मोठ्या प्रमाणात जे आहे बागायती क्षेत्र जाते, त्यामुळे शेतकऱ्यांचा जो आहे त्या या महामार्गासाठी प्रचंड विरोध आहे. खरं तर पूर्वी जो सर्वे झाला होता, म्हणजे याला पर्यायी जो सर्वे झाला होता त्या ठिकाणी हा महामार्ग व्हावा, या ठिकाणाहून जाऊ नये अशीच आमच्या सर सर्वांची इच्छा आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.